नमस्कार, तर मी आहे गौरी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मी आज खूप दिवसातून ब्लॉग बनवत आहे. मध्यंतरी काही दिवस मला ब्लॉग नाही बनवता आला. मला वाटलं तुम्ही मला विसरले असतील, तर पण असं नाही होऊ शकत. मी परत आले आहे तुम्हाला माझे डेली ब्लॉग दाखवण्यासाठी. तर आज मी आणि मिस्टर आलेलो आहोत आमच्या शेतात, म्हणजे आमच्या मळ्यात. तर तुम्ही बघू शकता, आम्ही डाळिंब लावलेले आहेत. तर त्या डाळिंबांना ना फवारणी घ्यायची आहे. तर इथे हे बघा, इथे इथे तुम्हाला दिसते हा टँक. या टँकमध्ये आम्ही औषध तयार केलेलं आहे आणि ते आता आम्ही फवारणी करणार आहे. तर चला बघत राहा तुम्ही कंटिन्यू. तर आम्ही कसा फवारा मारतो आणि कशी आमची शेती आहे. शकता की मिस्टर इथे फवारा मारत आहे. तुम्हाला दिसतच असेल की ते कसे फवारा मारत आहे. तर आहे आमचा मळा. तुम्ही बघितलंच असेल बऱ्याचशा ब्लॉगमध्ये मी आमच्या मळ्याचं दाखवलं आहे, आमच्या मळ्यात काय काय आहे ते. तर बघू शकता किती छान असे आता फुलं आलेले आहेत त्याला. तर मिस्टरांनी मला हाक मारलेली आहे ते नळी ओढायला. तर बघ जाते, बघते मी काय म्हणतायत ते. कोणती ओढू? तर मी नळी ओढते. करणं पण एवढी इझी काम नाही आहे, शेतीत खूप कष्ट करावे लागतात. ओढली नळी. तर आज खूप दिवसातून ब्लॉग बनत आहे, तर मला समजत नाही मी काय बोलावे काय नाही, कारण आता बरेच दिवसाचा गॅप झाला ना. तर बघू आता होईल हळूहळू सवय ब्लॉग बनवायची. तुम्हालाही माझं ब्लॉगिंग आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर मी ब्लॉग करायला सुरुवात करेल. आणखी नवनवीन तुम्हाला दाखवेल कसं काय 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 लाईफमध्ये असतं माझ्या, काय करते मी काय नाही. हे आहे आमचं छोटंसं घर रानातलं. ह्याला आपण फार्म हाऊस पण म्हणू शकतो. जे आमची तर कामवाले गडी वगैरे असतात ना, त्यांची फॅमिली वगैरे, तर त्यांच्यासाठी बांधून ठेवलं आहे ते. पण सध्या नाही राहत तिथं कोणी, सध्या ते बंदच आहे. पण शेतीचे काही अवजारे वस्तू काही ते ठेवण्यासाठी आहे.
तर बघू शकता आमचा आम्हाला हे आहेत आमचे मामा, जे आमच्या शेतीची पूर्ण कामं तेच करतात, तेच पाहतात आमची सगळी शेती. तर मामा तुम्ही बोला दोन शब्द. नाव सांगा तुमचं.
निजाम शमशेर पठाण.
हां, तर मामा तुम्हाला किती दिवस झाले इथं आमच्या इथं काम करून?
तरी पहिले आलो होतो तेव्हा समजा सर्व मिळून 1.5 एक वर्ष झालं.
हां, मामा 1.5 वर्षापासून आमच्या इथे काम करतात. खूप प्रामाणिकपणे मामाने आमच्या इथे काम केलेलं आहे. आणि मामा कामात एकदम असं म्हणजे त्यांच्या पूर्ण याने काम करतात. असं काही नाही का काम सोडून बसले वगैरे असं काहीच नाही, ते त्यांचं पूर्ण काम करतात. तर माम तुम्हाला कसं वाटलं आमच्या इथं काम करून?
चांगलं वाटतं जरा.
चांगलं वाटलं?
दुसऱ्यापेक्षा चांगलं आहे वाटतं.
हां, मामांना आम्ही एकदम आमच्या घरच्या म्हणजे आमचा फॅमिली मेंबरच समजतो. आमच्या घरच्यांसारखंच त्यांना आम्ही हे करतो, म्हणजे आमच्या फॅमिलीसारखंच मानतो त्यांना. तर आता मामा यांना मिस्टरांना मदत करत आहे फवारणी करायला. तर माम तुम्ही म्हणजे माझी यूट्यूब फॅमिलीला म्हणू शकता ना, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
तसं नाही मला नाही येणार.
बरं असं करा ना, फक्त असं करा. हां, तर मामाने सांगितलं आहे लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. फवारा मारून झालेला आहे आणि आम्ही आता घरी चाललेलो आहोत. आत्ताच आम्ही रानातून आलो आहे. तर आता मी भांडे धुऊ शकता तुम्ही किती भांड्यांचा पसारा पडला आहे. एवढे सारे भांडे मला धुवायचे आहेत. किती छान हवा सुटलेली आहे, बघू शकता तुम्ही. घरासमोरचा परिसर किती छान गार हवा सुटलेली आहे, बघू शकता. इथे चहा ठेवला आहे सगळ्यांसाठी, चांगलं आलं टाकून. वाफ आली त्याची कॅमेरा. तर ही आहे आमची सावी. सावी स्माइल दे. हा, पिलू, श्री स्वामी समर्थ कर.
कर स्वामी समर्थ कर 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 कर
श्री स्वामी समर्थ, श्री म्हण ना, श्री स्वामी समर्थ.
कर. अरे श्रीराम कर, श्रीराम कर, कर कर श्रीराम कर.
सावी, ए सावी,
विठ्ठल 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 कर ना.
आमच्या सावीचा आता मूड नाहीये. श्री स्वामी समर्थ कर, कर
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर कर विठ्ठल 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 विठ्ठल.
सावी.
तर आम्ही आता महिन्याचा किराणा भरलेला आहे, तर तो मी तुमच्याशी शेअर करते की आम्ही महिन्याला काय काय भरतो, कोणता कोणता किराणा भरतो ते मी दाखवते तुम्हाला. तर पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते, हे आहे साबण, रिन साबण आहे त्या. त्यानंतर ही आहे मसुराची डाळ. त्यानंतर हे आहे 2 मॅगी पॅकेट. आमची सावी मध्ये मध्ये करते हं. तिला लय आवड आहे किराणा भरायची. हे आहे सांबार मसाल्याचे 2 पॅकेट. हे आहे शॅम्पू. आम्ही head and shoulder shampoo use करतो. तुम्ही कोणती यूज करता हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. हे आहे हँडवॉश. आम्ही डेटॉलचे हँडवॉश वापरतो. हे बघा, सावीने सगळा किराणा बाजूला केलाय. सावी असं उद्या एका ठिकाणी. तर हा आहे गूळ. त्यानंतर हा आहे बिर्याणी मसाला, दिसतोय का तुम्हाला? हा आहे एव्हरेस्टचा मटन मसाला, मीट मटन मसाला. हा आहे अंबारी मसाला. ही आहे धने पावडर. ही आहे हरभरा डाळ. हे आहे कोलगेटचे 3 पॅकेट. हे आहे पॅराशूट तेल, जे सगळेच यूज करतात, कॉमन आहे. तर त्यानंतर ही आहे सुजी. सुजी म्हणजे गरा. आणि हे आहे मीठ, बारीक मीठ, जे आपण खाण्यात वापरतो, त्याशिवाय जेवणाला चव नाही. हे 4 पॅकेट आहेत. त्यानंतर हे आहे खोबरं. आता त्यानंतर आहे शेंगदाणे. त्यानंतर हे आहे तांदूळ, खूप जड आहे. तर त्यानंतर ह्या आमच्या छोट्याशा सावला आम्ही कोणते प्रोडक्ट यूज करतो तिच्या या गोऱ्या गोऱ्या स्किनसाठी, ती कशामुळे गोरी दिसते, म्हणजे ती आधीच गोरी आहे पण ती आणखी कोणते प्रोडक्ट वापरल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर ग्लो येतो, तर ते मी दाखवते तुम्हाला. हे आहे डेटॉल. हे आम्ही तिच्या जे कपडे असतात त्यात यूज करतो धुण्यासाठी. आणि तिच्या खूपसुरतीचा राज ही आहे साबण, ती आम्ही हिमालयाची वापरतो. त्यानंतर तिची पावडर हिमालयाची आहे ती. तर हा आहे आमचा किराणा, मंथली किराणा आम्ही एवढा भरतो, जाऊन दाखव ना. तर एवढा सारा आम्ही किराणा भरतो. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमची सावी पण तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर साऊ बाय कर, बाय कर साई, साऊ बाय कर. हा विठ्ठल विठ्ठल. हा तर आमची सावी तुम्हाला अशी नटखट अशी बघायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर मी आणखी व्हिडिओ बनवेल.
तर आता संध्याकाळचा टाइम झालाय. मी आणि सावी बसलोय निवांत. आता आम्हाला स्वयंपाक करायचा आहे, पण आता भाजी. तर आम्ही आमच्या गोंडीला फिरायला घेऊन आलोय, ते पण स्कूटीवर. गोंडू इकडे बघ. ए सावी, हा मज्जा आहे ना.
इथे आमची सावी खेळत आहे. तर आज बघू शकता आम्ही आज काय मेनू बनवलाय. शिमला मिरची दाखवा त्याच्यात, इथं डाळ, इथे भात बनवलाय, हे आहे लोणचं, तूप. आणि कसा वाटला तुम्हाला आज आमचा हा मेनू कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.